नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी बघा, लाडक्या बहिणींसाठी फॉर्म सुरू झाले, स्कूटर गिफ्ट फॉर्म. तर बघा, स्कूटरचे जे काही गिफ्ट आहे ते तुम्हाला आता मिळणार आहे. अशा पद्धतीची जी काही माहिती आहे ती ह्या ठिकाणी सध्या सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सॲपवर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना पाहायला मिळते. आणि ही माहिती देण्याचा उद्देश असा आहे की भरपूर प्रमाणामध्ये महिलांचे जे काही प्रश्न आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्कूटर वाटप सुरू झाले आहेत सर, तर दादा, तर त्याच्या संदर्भाचे जे काही फॉर्म आहेत ते सुरू झाले, तर त्याची आम्हाला माहिती द्या. स्कूटर मिळते तर ते आम्हाला पण पाहिजे, अशा पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत ते महिलांचे आहेत. तर बघा, खरंच फॉर्म जे आहेत ते सुरू झालेले आहेत का? स्कूटर वाटपाच्या संदर्भात असतील किंवा लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातचे असतील. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अजून सुरू झालेले नाहीत, परंतु खरंच ते सुरू झालेत का किंवा कधी सुरू होतील त्या संदर्भातची पण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. ते जे काही प्रश्न आहेत ते महिला विचारत आहेत. त्यासोबतच बघा, स्कूटरचे जे काही गिफ्ट फॉर्म आहेत ते पण त्या ठिकाणी आलेले आहेत की ते कशा पद्धतीने भरायचे हा पण प्रश्न महिला या ठिकाणी उपस्थित करत आहेत. तर संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. खरंच स्कूटर तुम्हाला मिळणार आहेत का? सरकार या ठिकाणी स्कूटर गिफ्ट देत आहे का? जर देत असेल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. भरपूर महिलांना त्या ठिकाणी ही जी काही स्कूटर आहे ती मिळणार आहे. तर खरंच वाटप होईल का ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना, माता भगिनींना माझी विनंती आहे, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. तर बघा, आता स्कूटर कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्या त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये स्कूटर लिहून पाठवायचं आहे. बघा, स्कूटर संदर्भातचे जे काही गिफ्ट फॉर्म आहेत, स्कूटरचं जे काही गिफ्ट आहे ते तुम्हाला मिळणार आहे का ते आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु तुमची इच्छा काय, तुम्हाला वाटतंय की स्कूटर तुम्हाला मिळायला पाहिजे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये स्कूटर लिहून पाठवायचं आहे किंवा स्कूटर पाहिजे असं लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे. तर बघा, आता आपण थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण ह्या ठिकाणी संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे ती पाहणार आहोत आणि लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलो आहोत. ही माहिती देणं अतिशय महत्त्वाचं होतं. सर्व महिलांच्या साठी ही मार्गदर्शन माहिती देणं अतिशय महत्त्वाचं होतं. आणि नेहमीच Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला योग्य ती माहिती दिली जाते. भरपूर महिलांची यामधून फसवणूक जी आहे ती होऊ शकते आणि ती तुमची फसवणूक होऊ नये म्हणून मी तुम्हाला ह्या पद्धतीची माहिती जी आहे ती देतोय. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना. बघा, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना मिळणार स्कूटी. कोणकोणत्या महिलांना स्कूटी पाहिजे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. तुमची इच्छा आहे की खरंच तुम्हाला स्कूटी सरकारने दिली पाहिजे तर तुम्ही स्कूटी लिहून पाठवायचे. ठीक आहे, आम्हाला पाहिजे किंवा स्कूटी पाहिजे असं लिहून पाठवायचे. आता बघा, केंद्र सरकारच्या योजनेचा मेसेज व्हायरल. केंद्र सरकारच्या योजनेचा जो काही मेसेज आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी व्हायरल होतोय आणि ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्हाला देणं ते गरजेचंच आहे. आणि तो नेहमीच आपला चॅनल तुम्हाला संपूर्ण माहिती योग्य रीतीने देत असतो, खरी माहिती देत असतो आणि जेणेकरून तुमची फसवणूक होऊ नये म्हणून तुमच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. बघा, महायुती सरकारला सत्ता मिळवून दिलेल्या लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत एक मेसेज व्हायरल झाला आहे. पाहू शकता बघा, एक मेसेज जो आहे तो व्हायरल झालेला आहे. यामध्ये तुम्हाला सांगण्यात येत आहे की जी स्कूटी ती मिळते, स्कूटीचे फॉर्म सुरू झाले आहेत. महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो जमा झालेला आहे. बघा, डिसेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झालेला आहे. कोणकोणत्या महिलांना डिसेंबरचा हप्ता जमा झाला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे जमा झाले आहे म्हणून. ज्या ज्या महिलांना जमा झाला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जमा झाला लिहून पाठवायचे. डिसेंबरचा हप्ता कोणकोणत्या महिलांना जमा झाला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जमा झाला लिहून पाठवायचे. आणि पुढचा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी पण जानेवारी हप्ता लिहून पाठवायचा आहे. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जानेवारीचा जो हप्ता आहे त्या ठिकाणी वाटप होणार आहे. आता बघा पुढे आपण जाऊया. त्यातच लाभार्थी महिलांना टार्गेट करून हा मेसेज व्हायरल करण्यात आला आहे. पाहू शकता बघा, लाभार्थी ज्या महिला आहेत त्या महिलांना टार्गेट करून हा जो काही मेसेज आहे तो व्हायरल करण्यात आला आहे. या मेसेजमध्ये अटी व शर्ती पण आहेत. लाडक्या बहिणींना स्कूटी मिळणार आहे, त्यासाठी काय अटी आहेत, शर्ती आहेत ते पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, खरंच ह्या ठिकाणी तुम्हाला स्कूटी मिळणार आहे का ते पण आपण पाहणार आहोत. पाहू शकता बघा, महिलांना आता सरकारकडून स्कूटी मिळणार आहे. बघा काय म्हटलं या ठिकाणी, महिलांना आता सरकारकडून स्कूटी मिळणार आहे असा हा मेसेज आहे. व्हायरल झालेल्या मेसेजमध्ये दावा करण्यात आला आहे की महिलांसाठी केंद्र सरकार स्कूटर देणार आहे. पाहू शकता बघा, महिलांसाठी केंद्र सरकार जे आहे ते स्कूटर देणार आहे. त्यासाठी 65,000 रुपये मिळणार आहेत. पाहू शकता बघा, 65,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. अशा पद्धतीचा तो जो काही मेसेज आहे तो व्हायरल झाला आहे. ज्या लाभार्थ्यांना स्कूटर हवा आहे त्यांनी लिंकवर क्लिक करा असंही मेसेजमध्ये म्हटलं आहे. पाहू शकता बघा, जी काही लिंक असेल त्या लिंकवर क्लिक करून असं त्या ठिकाणी त्या मेसेजमध्ये म्हटलं आहे. परंतु या ठिकाणी सर्व महिलांनी लक्षात घ्या, अशा पद्धतीची कुठलीही योजना जी ती सरकारची नाही आहे. जर असेल तर आपला चॅनल तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला फायदा व्हावा यासाठीच आपला चॅनल तुमच्यासाठी आहे. त्यामुळे जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती आहे, लगेच सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर बघा, आता ह्या ठिकाणी तुम्हाला स्कूटर मिळणार आहे का, खरंच तुम्हाला स्कूटर हवं आहे का? ज्या ज्या महिलांना स्कूटर हवं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये स्कूटर हवं आहे लिहून पाठवा. तर बघा, खरंच ही माहिती खरी आहे का ते आपण पाहूया. तर बघा, खोटा मेसेज पाहू शकता, साम टीव्हीने केलेल्या सत्यतेच्या पडताळणीमध्ये हा जो काही दावा आहे तो फोल ठरला आहे, म्हणजेच फेल आहे, खोटी माहिती आहे. काय माहिती आहे? खोटी माहिती आहे. असा तुम्हाला मेसेज आला असेल तर त्यावर विश्वास ठेवू नका. अशी कुठलीही योजना केंद्र सरकार वा राज्य सरकारने आणलेली नाही. बघा, राज्य सरकारने तर आणलेलीच नाही, केंद्र सरकारने सुद्धा अशा पद्धतीची जी काही योजना आहे ती आणलेली नाही आहे. त्यामुळे कुणीही चुकीच्या लिंकवर क्लिक करू नये. बघा, माझं पण तुम्हाला आव्हान राहील की कुणीही कुठल्याही लिंकवर क्लिक करू नये. अशा पद्धतीची जर तुम्हाला माहिती मिळत असेल, स्कूटर मिळते किंवा काहीही मिळत असेल, काहीही वाटपाच्या संदर्भाची जर तुम्हाला माहिती मिळत असेल, लिंक येत असेल तर त्यावर क्लिक करू नये. तुमची त्या ठिकाणी आर्थिक फसवणूक जी ती होऊ शकते असं आवाहन करण्यात आलं आहे. पाहू शकता बघा, कुणीही चुकीच्या लिंकवर क्लिक करू नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे. अनोळखी लिंकवर क्लिक केल्यास तुमचं नुकसान होऊ शकतं, त्यामुळे महिलांनी अमिषाला बळी पडू नये. पाहू शकता बघा, चुकीच्या लिंकवर क्लिक केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी जे काही नुकसान आहे ते होऊ शकतं, तुमचे पैसे जे आहेत ते अकाउंटमधले जाऊ शकतात. त्यामुळे अशा पद्धतीच्या कुठल्याही लिंकवर क्लिक करू नये आणि खरी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला खरी माहिती मिळते आणि नेहमीच खरी माहिती मार्गदर्शन तुम्हाला केलं जातं. तुम्हाला पैसे मिळावे हाच आपला हेतू असतो, परंतु सरकार ते खरोखर योजना राबवत आहे का ते पण तुम्हाला माहिती मिळते आणि नवनवीन ज्या काही योजना असतात त्याची पण माहिती आपल्या चॅनलवर मिळते. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ही माझी विनंती तुम्हाला राहील. आणि बघा, आता डिसेंबर महिन्याचे पैसे मिळाले, लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. बुधवारपासून म्हणजेच बघा 24 डिसेंबरपासून महिलांना त्या ठिकाणी जे काही पैसे ते बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. दुसरीकडे लाभार्थी महिलांचा हप्ता 1,500 रुपयांवरून 2100 रुपये कधी होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. बघा, भरपूर महिलांना त्या ठिकाणी 2100 रुपये पाहिजेत. तुम्हाला पण 2100 रुपये वाटतंय की 2100 रुपये मिळाले पाहिजेत, 2100 रुपये रक्कम झाली पाहिजे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 2100 रुपये लिहून पाठवा. बघा, अर्थसंकल्पीय अधिवेशनापासून वाढीव निधीबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर बघा, जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल त्यावेळेसपासून या ठिकाणी निधी जी ती वाढवण्यात येणार आहे. आता लाडकी बहीणची पडताळणी कशी होणार, तर बघा लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी होणार असल्याची पण बातमी आपल्याला पाहायला मिळते. याबाबत सुद्धा मंत्री अदितीजी तटकरे यांनी सांगितले की अशा पद्धतीचा निर्णय अजून कुठलाही झालेला नाही आहे. परंतु जर आपण पाहिलं तर यातील अपात्र महिलांचे जे काही अर्ज आहेत ते बाद करणार आहेत. त्यामुळे फक्त पात्र महिलांनाच या योजनेचा जो काही लाभ आहे तो देण्याचा नव्या सरकारचा भर आहे. या पडताळणी प्रक्रियेत कोणती कागदपत्र तपासली जाणार आहेत ते आपण जाणून घेऊया. तर बघा, जर समजा झाला तर काय त्या ठिकाणी तपासलं जाऊ शकतं, होणार तर नाही आहे, तसा निर्णय अजून झालेला नाही आहे. जर निर्णय झाला तर आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळेल, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा, अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख असणे आवश्यक आहे. त्याची माहिती देणारे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे, म्हणजेच तुमचं उत्पन्नाचा दाखला वगैरे. आता आयकर प्रमाणपत्र म्हणजे जर समजा तुम्ही इन्कम टॅक्स जर भरत असाल तर तुम्ही योजनेसाठी पात्र नाही, आणि जर तुम्ही इन्कम टॅक्स भरत नसाल तर तुम्ही योजनेसाठी त्या ठिकाणी पात्र आहात. सेवानिवृत्ती पेन्शन आणि वाहन, तुमच्याकडे चारचाकी वाहन पेन्शन मिळत असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही, ट्रॅक्टर वगळता. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ज्या काही ह्या ठिकाणी अटी आहेत त्या पण आपल्याला पाहायला मिळतात. बघा, कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा 2 महिलांना फक्त योजनेचा जो काही लाभ आहे तो मिळणार आहे, 2पेक्षा जास्त महिलांना लाभ मिळणार नाही, असं पण आपल्याला त्या ठिकाणी काही तक्रारी ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. खरं आहे, काही तक्रारी आलेल्या आहेत, परंतु त्याच्या संदर्भातचा निर्णय अजून झालेला नाही आहे. आता पुढे बघा, एक नवीन अर्जांच्या संदर्भात लाडकी बहीण योजनेच्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रियेला पुन्हा सुरुवात होणार. बघा, लाडकी बहीण योजनेचे नवीन अर्ज कोणकोणत्या महिलांना अर्ज भरायचे आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नवीन अर्ज लिहून पाठवा. बघा, नवीन अर्ज ज्या ज्या महिलांना नवीन अर्ज भरायचे आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नवीन अर्ज लिहून पाठवा. संपूर्ण माहिती तुम्हाला खरी मिळत असते. पाहू शकता बघा, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना खूप गाजली. जुलै 2024 पासून सुरू झालेल्या या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत. बघा, खूप मोठी योजना आहे, लोकप्रिय योजना ठरलेली आहे. आतापर्यंत अनेक महिलांच्या खात्यामध्ये जर आपण पाहिलं तर 6 हप्ते जमा झाले आहेत. त्यामध्ये भरपूर महिलांना 9000 रुपये, काही महिलांना 6000 रुपये, काही महिलांना 3000 रुपये त्या ठिकाणी जमा झाले आहेत. आता कधीपासून प्रक्रिया सुरू होईल याची अधिकृत माहिती लवकरच जाहीर होईल. तर बघा, नवीन जे काय अर्ज आहेत ते लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार आहेत. नवीन अर्ज सुरू झाले की आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती पण मिळेल, कसे अर्ज भरायचे त्याची पण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी चॅनलला सर्वात लवकर सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अगोदर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, फ्रीमध्ये म्हणजेच तुम्हाला सर्व अपडेट त्या ठिकाणी मिळत राहतील. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. स्कूटर वगैरे वाटप काहीही होत नाही आहेत, त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान होऊ नये याच उद्देशाने हा व्हिडिओ माहितीस्तव तुमच्या बनवलेला आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशा अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, नातेवाईक असेल त्यांना पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून त्यांची पण फसवणूक होणार नाही. तर आपण लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.